घोडावत विद्यापीठात भारत ॲट the rate दोन हजार सत्तेचाळीस व्याख्यानाचे आयोजन. येणाऱ्या काळात भारताचे भविष्य हे युवकांच्या हातामध्ये आहे. देश देशाला विकसित भारत बनवायचा असेल तर युवकांनी अपार कष्ट करणे गरजेचं आहे. देश उभा राहतो ते बुद्धिमान आणि नाविन्याचा शोध घेणाऱ्या युवकांमुळे, असे उद्गार ज्येष्ठ विचारवंत, माजी संपादक डॉक्टर डॉक्टर उदय निरगुडकर यांनी काढले. संजय घोडावत विद्यापीठात आयोजित भारत ॲट the rate दोन हजार सत्तेचाळीस या विषयावर व्याख्यानात ते बोलत होते. डॉक्टर निरगुडकर पुढे म्हणाले, विद्यार्थ्यांनी सातत्याने नाविन्याचा शोध घ्यायला हवा. त्यासाठी दृष्टी विकसित करायला हवी. स्वतःची स्पर्धा ही आपल्याबरोबर असणाऱ्या बरोबर नसून ती जगातील इतर विद्यार्थ्यांबरोबर आहे. त्यासाठी कोणत्याही परिस्थितीची तक्रार न करता सकारात्मक ऊर्जेने ऊर्जेने काम करा व नव नवमाध्यम उपयोग करून घेऊन करून विद्यार्थ्यांनी सामाजिक जाणीव ठेवून स्वतःची वेगळी ओळख निर्माण करावी, तरच देश प्रगतीपथावर जाईल. यावेळी त्यांनी काही विद्यार्थ्यांचे यूट्यूबवरील सामाजिक व औद्योगिक विषयक प्रेरणादायी व्हिडिओही दाखवले. कार्यक्रमाचे अध्यक्ष विश्वस्त विनायक भोसले यांनी आपले मनोगत येणाऱ्या काळात विद्यार्थ्यांसमोर आणि संस्था चालकांसमोर आव्हान काय असणार आहे याची जाणीव करून दिली. संजय घोडावत यांच्या दूरदृष्टीमुळे निर्माण झालेल्या या शैक्षणिक संस्थेचा उद्देश विद्यार्थ्यांना जागतिक पातळीवर कौशल्य देण्याचा आहे, असा उल्लेखही केला. कार्यक्रमाची प्रस्तावना कुलसचिव डॉक्टर विवेक कायंदे यांनी केले. यावेळी कुलगुरू प्रोफेसर उद्धव उद्धव भोसले, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स सदस्य रमेश आरवाडे, शिवाजी विद्यापीठ सिनेट सदस्य विशाल गायकवाड, सर्व डीन, प्राध्यापक, विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन व आभार जयप्रकाश पाटील यांनी केले.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.